अ, मित्रांनो, आता आपण करंजे कुलच्या मैदानामध्ये आणि आज एक इतिहास झाला bailgada sharyat क्षेत्रामध्ये की लख आपलं बकासूर आणि मथुर एकत्र पळाला. पण त्या पण गाडीची जी चर्चा होती त्याच्यापेक्षा जास्त चर्चा आज दोरलीचा हरण्या आणि लखन या गाडीची चर्चा होती.
गणेशला बोल.
पण नेमकं फायनलला काय झालं, का ही गाडी पळाली नाही काय, त्याबद्दल आपण त्यांच्या मालकाबरोबर थोडी चर्चा करतोय. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय झालं नेमकं, का पळाली?
पहिले तर मी मालक नाही, आमचे मित्र सर्जेराव पाटील चव्हाण यांचा घरचा साज आहे आणि आम्ही आलो होतो.
हा
बैल चांगला पळाला, मोठ्या अंतराने गटपण पास झाला, सेमीला पण पळाला, पण आता हरण्या थोडा बिथरला.
हा
खूप वेळा आम्ही प्रयत्न केला पण तो काय ऐकाना, बिथरला बैल, लाथा मारायला लागला सगळ्यांना, थोडासा हे झालं, त्यामुळं काय गाडी खेळली नाही.
हा हा अ, आज मैदानात जशी मथुर आणि बकासूरच्या गाडीची चर्चा होती तशीच लखन आणि हरण्याच्या गाडीची चर्चा होती. तर पायरा वगैरे कसा झाला होता नियोजन?
पायरा चांगला झालता, गटाला गाडी चांगली पहिली, सेमीला पण मोठ्या अंतराने पहिली, पण थोड्यासाठी आता फायनलला गाडी नाही तर फायनल एक नंबरचा मानकरी लखन आणि
हरण्यात होता.
हरण्याच होता, पण ते आता झालं नशिबाचा खेळ बोल.
हा हा मग काय नक्की अचानक अ, काय म्हणतात?
तर काय झालं, आम्ही खाली बैल चांगला गेला होता, खाली गेलो बिथरला बैल, तर बिथरला तर अर्धा तास प्रयत्न केला, बैल थांबानाच.
हा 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 अ, बाकी आज ड्रायव्हर दादा, बाकी आज गाडीला स्पीड चांगलं लागलं होतं, ड्रायव्हर वगैरे कोण होतं काय सांगता?
आवी भाऊ बोला.
बाळू ड्रायव्हर मांडव्याचा.
हां हां तेच होते आज. तर आजच्या स्पीड बद्दल काय सांगाल सगळ्यात महत्वाचं?
आज सगळ्यात जास्ती गती या गाडीला होती.
हां
पण काय सांगा आता, ते बैलच उभा राहत नव्हता फाटीवर.
हां
म्हणजे काय त्यांनी बैलाला पण आतून लाताळा मारायचा आणि माणसाला पण मारायचा.
थोडक्यात काय म्हणतात, जे बैलगाडी शर्यतीला जे म्हणतात ना, नशिबाचा खेळ, त्याच्या आज प्रचिती आली म्हणायचं.
हो, नशिबाचा म्हणजे आता ते काय बैलाला हे झाल्यावर आपल्याला नाही ना काय करता येत.
हां हां हम्म.
ते पळाले तर आपण आहे, नाही तर आपण तोंडान थोडा पळून एक नंबर करणार आहे.
ते तर आहेच, बैल पळाल्याशिवाय एक नंबर होऊ शकत.
हा, ते बैलच उभा राहत नव्हता फाटीवर.
हां हां
गळ्यात आला की बैल डायरेक्ट उड्या टाकायचा.
आता आज एवढी गाडी म्हणजे चांगला गॅस लागला होता गाडीला, तर
गाडीला गॅस म्हणजे आमच्या तर नजरेत आज गाडी एकच करायची.
हां हां भविष्यात परत हा पायरा किंवा ही गाडी दिसेल का काय?
आज आमचा
हा पळण की गाडी
हां हां आता लखनचं नियोजन वगैरे कुठं असणार आहे काय कांदा मैदानावर?
आता बिनजोडला डायरेक्ट.
बिंजोडला तीस तारखेला पाहणार आहे.
हो,
धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा काय सांगशाल आज? अं, कारण काय माहिती का, प्रेक्षक सुद्धा म्हणजे चर्चा होती की आज खासदार केसरीचे मानकरी हरण्या आणि लखनच असतील.
नक्कीच नक्कीच एक नंबरची आज प्रेक्षकांच्या मनातली एक नंबरची जोडी म्हणजे एक हरण्या आणि लखनच होता. खासदार केसरीमध्ये त्यांनी आज एक नंबरच केला असता.
हां
प्रेक्षकांच्या मनातली ती एक नंबरची जोडी आहे, पण जरा काहीतरी कारणामुळे ती गाडी पळली नाही.
हम्म.
जरा हरण्याचं म्हणजे तब्येतीचा प्रॉब्लेम म्हणायचा, त्याच्यामुळे गाडी काही पळली नाही.
हां
पण नक्कीच येणाऱ्या पुढच्या मैदानात तुम्हाला ही गाडी नक्कीच दिसेल आणि एक नंबर ही गाडी शंभर टक्के करणार.
आजचं नियोजन वगैरे कसं झालं होतं, काय सांगता?
आजचं नियोजन म्हटलं तर नियोजनाबद्दल बोलायचं म्हटलं तर आज गट सेमी फरकानंच आपण दोन तीन छकड्यांनाच काढलेले, त्याच्यामुळे नियोजनाचा काही विषयच नाही.
हा मैदानात एकदम नाही का लोकांचे ह्या गाडीकडे लक्ष लागलेलं होतं.
नक्की नक्की सगळ्यांचे डोळे खालती फायनललाच होते, हरण्या आणि लखनवरच होते सगळ्यांचे डोळे.
हा
आज गाडी एक नंबर करणारे सगळ्यांना माहितीच होतं, त्याच्याविषयी काही वादच नाही.
भविष्यात तुम्ही नाही का लोकांची जी राहिलेली फायनल पाहिजे या जोडीची, तर त्या अपेक्षा तुम्ही पूर्ण करावी हीच सदिच्छा, शुभेच्छा.
हम्म. शंभर टक्के येणाऱ्या मैदानात तुम्हाला नियोजन दिसणार परत हे, आणि गाडी सांगून एक नंबर करणार त्या मैदानात, शंभर टक्के सांगून एक नंबर करणार.
शंभर टक्के करणार. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा, गाडी एक नंबर पळाली गटाला सेमीला, तर काय होतं मनात तुमच्या, काय काय सांगशाल?
आमच्या मनात की आज आम्ही एकच करणार. आम्हाला माहित होतं की आज लखन आणि हरण्या हा सुट्टा एक नंबर करणार, पण काही जरा हरण्या बेतारल्यामुळं नाही का गाडी पळवली नाही आम्ही. बैल खाली ऐकत नव्हता आणि बैल अवतरत होता, त्यामुळे गाडी पळली नाही आमची. जर गाडी जर पळती ना तर आज आम्ही एकच करतोय, सांगून एक करतो आम्ही आज.
सगळ्यांच्या तोंडात आज एकच नंबर होता, शंभर.
अहो सगळ्यांच्या तोंडात होती की आज लखन आणि हरण्या एकच करणार, आणि सगळे प्रेक्षक म्हणजे नाही का इच्छा होती की आज लखन आणि हरण्या एकच नंबर करणार, पण काही शेवट काय आता
परत तुम्हाला सांगतो, हा शंभर टक्के नशिबाचा खेळ आहे.
हो शंभर टक्के.
याच्यात
हो, पुढच्या वेळेस प्रयत्न करू चांगला आणखी.
आणि भविष्यात बघूया, करूया नियोजन.
ठीक आहे, पुढील वाटचाल शुभेच्छा.
हा शुभेच्छा. तर आम्ही नाराज झालो आज.
हा हा
आज आमची गाडी नाही का फायनलला पळली नाही.
हा
आज मला वाटते तीन चार तीन चार टाक्यांना आज आम्ही गट सेमी फरकानं काढली, पण आज फायनलला गाडी पळवली नसल्यामुळे आज आम्ही नाराज आहे की आज आमची लखन आणि हरण्या आमचा फायनल आज पळू शकला नाही, काही कारणास्तव.
सेमी हा
पण नक्कीच भविष्यात बघूया, बघूया, प्रयत्न करू.
पळवा ही गाडी प्रेक्षकांचं म्हणजे नाही का. हा.
ठीक आहे, धन्यवाद.